उमरगा शहरात रात्रीच्या वेळी रस्त्याने पायी एकटे जाणाऱ्या नागरिकांना रस्त्यात अडवून मारहाण करत मोबाईल आणि पैसे लुटणाऱ्या टोळीला उमरगा पोलिसांनी अटक केली आहे. यामध्ये तीन आरोपींना बेड्या ठोकत गजाआड करण्यात आली असून आरोपींना न्यायालयाने तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. एकंदरीत नव्याने रुजू झालेल्या महिला पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले यांच्या धाडसी कारवाईमुळे नागरिकांकडून समाधान व्यक्त होताना दिसत आहे.
उमरगा पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शुक्रवार दिनांक नऊ ऑगस्ट रोजी अमोल भीमाशंकर जाधव हे रात्री दहाच्या सुमारास बस स्थानकाकडून त्यांच्या घराकडे पायी जात असताना तीन अनोळखी व्यक्तींनी त्यांना अडवून जबरदस्तीने पैशांची मागणी करत मारहाण केली आणि त्यांच्या हातातील मोबाईल जबरदस्तीने हिसकावला आणि दुचाकीने पळून गेले. त्यानंतर मोहम्मद अब्दुल सत्तार हे हॉटेलमधून जेवण करून रात्रीच्या वेळी गुंजोटी रोडकडे पायी चालत असताना तिघांनी दुचाकीवर येऊन पैशांची मागणी करत मारहाण केली आणि सत्तार यांच्याकडील मोबाईल जबरदस्तीने हिसकावत पळ काढला. अशा दोन तक्रारी पोलीस ठाण्यात आल्यानंतर पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले यांच्या नेतृत्वाखालील पोलीस पथकाने प्राप्त माहितीच्या आधारे दिनांक दहा ऑगस्ट रोजी रात्री गस्ती दरम्यान या गुन्ह्यातील आरोपी अंकुश बालाजी वाडेकर आणि प्रज्योत संजय दुधभाते यांना डिग्गी रोड परिसरातून ताब्यात घेतले असून चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. आरोपींकडून गुन्ह्यात वापरलेली हिरो स्प्लेंडर दुचाकी आणि मोबाईल असा एकूण चव्वेचाळीस हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. आरोपींना न्यायालयासमोर हजर केले असता त्यांना तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले, सहाय्यक पोलीस निरीक्षक Shrikant Bharate, police head constable Shivling Ghosalgaon, Atul Jadhav, Yasin Sayyad आदींच्या पथकाने ही कारवाई केली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकांत भराटे करत आहेत. प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Dharashiv.